शेतकऱ्यांना तत्काळ 25,000 रुपये हेक्टरी मदत करा. 2 सप्टेंबर रोजी आज शेतकऱ्यांनी एकत्र येऊन परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले असून दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मागील 2 दिवसांपासून परभणी जिल्ह्यात ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या शेतात असलेले उभे पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे, तर काहींचे घरे सुद्धा पडली आहेत.
प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान, प्रत्येक शेतकऱ्याला मदत.
त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढावले आहे. ऐन सणासुदीच्या तोंडावर बळीराजावर आसमानी संकट आल्याने आर्थिक मदतीची आवश्यकता आहे, म्हणून सरसकट तात्काळ शेतकऱ्यांना 25,000 रुपये मदत करा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जिल्हा नियोजन समिती सदस्य रंगनाथ सोळंके यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले आहे. सदरील निवेदनावर शिवाजी बोचरे, विकास काकडे, गणेश शिंदे, शिवेश्वर लोखंडे, दत्तराव तरवटे, लक्ष्मण सुरवशे, माऊली पाटील यांच्यासह इतर शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पाणी सोडलंय साहेब, ते पाणी नकोय आपल्याला. त्याच्यामुळं 2 दिवसापासून आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नव्हे मुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातल्या बहुतांश मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, खरीपातली सर्व पिकं उद्ध्वस्त झालीत. आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांची आज भेट घेऊन सर्व शेतकरी बांधवांनी भेट घेत त्यांना साहेबांना निवेदन देऊन मागणी केली आहे की आता पंचनामाचे सोपस्कार करू नका, सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 25,000 रुपये अनुदान तातडीनं त्याच्या खात्यावर जमा करण्याची आवश्यकता आहे. कारण हे दिवस सणासुदीचे आहेत आणि अशा अडचणीच्या काळामध्ये सरकार मायबापने आणि जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, अशी मागणी आम्ही आज या ठिकाणी सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेऊन केलेली आहे. 2021च्या विम्याच्या संदर्भानेही काही पाथरी, मानवत आणि सेलू मंडळातील लाखो शेतकरी सुटलेले आहेत, त्या बाबतही या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने आम्हाला काही कागदपत्र दिले तर आम्ही गरज पडली तर कोर्टात जाऊ, याबाबतही माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी आम्ही चर्चा केली, विनंती केली आहे. आणि सरकार मायबापला विनंती आहे की या जिल्ह्यातले 2021 ते 2023चे विम्याचे जे पैसे राहिलेत त्या सर्व शेतकऱ्यांना देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या आत्ताच्या अतिवृष्टीच्या अनुषंगानं या जिल्ह्यातला एकही शेतकरी या मदतीपासून वंचित राहता कामा नये अशी आम्ही आग्रही मागणी करत हेक्टरी 25,000 अनुदान द्यावं अशी विनंती केलेली आहे. धन्यवाद.